नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत MAHADBT पोर्टलवर जे आपलं ॲप्लिकंट लॉगिन असतं त्यामध्ये आपला फॉर्म कुठं गेला आहे, म्हणजे क्लर्क लॉगिन प्रिन्सिपल लॉगिनला गेला आहे की नाही, किंवा प्रिन्सिपल लॉगिन गव्हर्नमेंटला गेला आहे की नाही. गव्हर्नमेंटमध्ये बी दोन तीन डेस्क असतात, तिथून पुढं फॉरवर्ड झालं आहे की नाही हे कसं चेक करायचं. कारण की काही विद्यार्थ्यांना बरेच प्रश्न असतात की आमचा फॉर्म नेमका पुढं जात नाही आणि पैसे येत नाहीत, ते कसं पाहायचं, पैसे सँक्शन झाले की नाही, ते कुठं आपल्याला दिसतात, त्या सर्व गोष्टी आज आपण ह्या व्हिड यूट्यूब व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला ॲप्लिकंट लॉगिनमध्ये जावं लागेल. तर आपण इथं आता ॲप्लिकंट लॉगिनमध्ये लॉगिन झालेलो आहे. त्यानंतर आपल्याला पाहायचं आहे की आपला फॉर्म कुठं गेलेला आहे. तर इथं माय अप्लाइड स्कीम म्हणून राहते. इथं बघा वर दिलं आहे अंडर स्क्रुटिनी ॲप्लिकेशन, approve झाला आहे की नाही. जर फॉर्म अप्रूव्ह झाला असेल तर तो इथं येतो. स्क्रुटिनी म्हणजे चेकिंग चालू आहे फॉर्मचे, ते इथं येते. अप्रूव्ह झाल्यानंतर तुम्हाला इथं जो काही आपला ॲप्लिकेशन I D आहे त्याच्यावर दिसतं. बघा आपण जेव्हा फॉर्म भरतो स्टुडंट लॉगिनवरून, तो आपल्याला पहिले क्लर्क लॉगिनला जातो. कॉलेजचं जे काही क्लर्क लॉगिन असेल तिथं तिथून त्या फॉर्मचे डॉक्युमेंट व्हेरीफाय केले जातात, सगळे डिटेल्स पाहिले जातात. त्यानंतर प्रिन्सिपल लॉगिनला जातो. हा कॉलेजचाच असतो. कॉलेजमध्ये परत प्रिन्सिपल लॉगिनवरून फॉरवर्ड केला जातो तो डि डिपार्टमेंटला, म्हणजे जसं एस सीचं डिपार्टमेंट आहे, ओ बी सीचं डिपार्टमेंट आहे, अशा वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या लॉगिनला तो तिथं पोहोचतो. दोन डेस्कवरून व्हेरीफाय होतो आणि त्यानंतर तो पुढं फॉरवर्ड होतो. तर आता हा फॉर्म बघा, फर्स्ट इन्स्टॉलमेंटसाठी कॉलेज क्लर्क लॉगिनवरून पण गेला आहे, प्रिन्सिपल लॉगिनवरून पण गेला आहे आणि डिपार्टमेंटच्या लॉगिनवरून बी गेला आहे फर्स्ट इन्स्टॉलमेंट. आणि सेकंड इन्स्टॉलमेंटसाठी परत तो कॉलेज क्लर्कला आलेला होता. तिथं तुमची अटेंडन्स मस्ट असते, पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा अटेंडन्स कमी असली तर स्कॉलरशिप भेटत नाही. पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा जास्त असली तर तिथं ते अटेंडन्स तो क्लर्क टाकतो आणि तो पुढं फॉरवर्ड होतो दोघी लॉग इन होऊन. आता इथं खाली डिपार्टमेंटचं दिसत नाही, म्हणजे डिपार्टमेंटला पेंडिंग असेल हा फॉर्म. तर अशा पद्धतीने आपला फॉर्म कुठं गेला आहे, कुठं थांबला आहे त्याविषयी आपण चेक करू शकतो. त्यानंतर विद्यार्थ्यांना शंका असते की आमचा बेनिफिट ट्रान्सफर झाला आहे की नाही. तर इथं बघा फर्स्ट इन्स्टॉलमेंट आणि सेकंड इन्स्टॉलमेंट, इथं त्याला पंधरा हजार नऊशे काहीतरी बेनिफिट आहे. तर इथं इन्स्टिट्यूट स्टेटस आणि स्टुडंट स्टेटस. आता काय होतं की स्कॉलरशिप कॅप राऊंडमधून आलेले असतात विद्यार्थी, त्यामुळे जी फी असते ती कॉलेज घेत नाही, तर ती इन्स्टिट्यूटला ट्रान्सफर होते. मग इथं दिसतं की पंधरा हजार नऊशे नव्वद ही इन्स्टिट्यूटला ट्रान्सफर झालेली आहे आणि इथं पण सेकंड इन्स्टॉलमेंटचे त्याचे ट्रान्सफर झाले. आणि जे काही उर्वरित जे असतात एक्झाम फी वगैरे काही असेल विद्यार्थ्यांची फी, ती त्याच्या लॉगिंगला ट्रान्सफर होते. इथं इन इन प्रोसेस दिसते. तर याच्यासाठी आपल्या अकाउंटला आधार कार्ड लिंक असणं गरजेचं आहे, कारण की डी बी टीचे जे ट्रान्सफर आहे, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, हा कॉलेज ज्या अकाउंटला आधार कार्ड असेल तिथं ट्रान्सफर होत असतो. आणि आधार कार्ड नेहमी अपडेट करत राहायचं दोन चार वर्षांनी, ते गरजेचं आहे. जर अपडेट नसेल होत तर मग पेमेंट ट्रान्सफर व्हायला प्रॉब्लेम होतो. ह्या गोष्टी विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायचे. हे व्हाउचर डिटेल्स आहे. जर कोणी संस्था म्हणत असेल किंवा काय आम्हाला पैसे आलेले नाही तर तुम्ही हे त्यांना स्क्रीनशॉट काढून दाखवू शकता. तसं इथं तुम्हाला मागील वर्षाच पाहिजे, इथं करंट स्टेटस आहे. मागील वर्षाचं पैसे असेल तर मग माय अप्लाइड स्कीममध्ये जायचं, इथं इयर दिलेले आहे त्याप्रमाणे तुमचं सर्व डिटेल्स दिसतात. आता उदाहरणासाठी आपण दोन हजार एकवीसचं पाहू. इथं विद्यार्थी नव्हतं त्यामुळे ते दिसत नाही. हे बघा, आता हे दोन हजार एकोणावीसचं आहे, इथं ॲप्लिकेशन आहे, त्याचं सर्व झालं, सेकंड इन्स्टॉलमेंटसुद्धा ॲप्रूव्ह झालेलं आहे, तर त्याला तो बेनिफिट मिळालेला आहे. तर ते दिसतं कुठे ते विद्यार्थ्याला. आता हे पंजाबरावचे पैसे होते त्यामुळे त्याच्या अकाउंटला गेलेले. जर याच्याविषयी काही क्युरी असेल, काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. तसा मी माझा नंबर आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स आपल्या मेसेजमध्ये टाकतो. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.